नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपले समृद्ध शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्रातील आजचे ताजे तुरीचे बाजार भाव बघणार आहोत. चला तर सविस्तर बघूया. बाजार समिती कारंजा, आवक आलेली तीन हजार क्विंटलची, किमान दर आहे सहा हजार चारशे रुपये, कमाल दर आहे सात हजार पाचशे दहा रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार शंभर रुपये. बाजार समिती हिंगोली जात आहे गज्जर, आवक आलेली पाचशे क्विंटलची, किमान दर आहे सहा हजार सहाशे रुपये, कमाल दर आहे सात हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर आहे सहा हजार नऊशे रुपये. बाजार समिती लातूर जात आहे लाल, आवक आलेली पाच हजार आठशे एकोणावीस क्विंटलची, किमान दर आहे सहा हजार आठ चारशे रुपये, कमाल दर आहे सात हजार चारशे तीस रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार दोनशे साठ रुपये. बाजार समिती अकोला जात आहे लाल, आवक आलेली दोन हजार तीनशे त्र्याण्णव क्विंटलची, किमान दर आहे पाच हजार पाचशे रुपये, कमाल दर आहे सात हजार पाचशे पंच्याण्णव रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार पाचशे पंच्याऐंशी रुपये. बाजार समिती अमरावती जात आहे लाल, आवक आलेली चार हजार पाचशे चौऱ्याऐंशी क्विंटलची, किमान दर आहे सहा हजार आठशे रुपये, कमाल दर आहे सात हजार पाचशे अठ्ठेचाळीस रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार एकशे चौऱ्याहत्तर रुपये. बाजार समिती नागपूर जात आहे लाल, आवक आलेली एक हजार आठशे शहात्तर क्विंटलची, किमान दर आहे सहा हजार पाचशे रुपये, कमाल दर आहे सात हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार दोनशे पन्नास रुपये. बाजार समिती बीड जात आहे पांढरा, आवक आलेली ऐंशी क्विंटलची, किमान दर आहे पाच हजार पाचशे रुपये, कमाल दर आहे सात हजार एकशे ती एकतीस रुपये, सर्वसाधारण दर आहे सहा हजार नऊशे बारा रुपये. बाजार समिती छत्रपती संभाजीनगर जात आहे पांढरा, आवक आलेली एकशे एक्क्याऐंशी क्विंटलची, किमान दर आहे पाच हजार रुपये, कमाल दर आहे सात हजार एकशे सत्तर रुपये, सर्वसाधारण दर आहे सहा हजार पंच्याऐंशी रुपये. तर हे होते महाराष्ट्रातील तुरीचे बाजारभाव. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ इतर शेतकऱ्यांना शेअर करा. धन्यवाद.